Love you Shrikalp. प्रत्येक घराचा आधारस्तंभ म्हणजे स्त्रीत्व. जेवढं कठीण काम आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, त्यापेक्षाही कठीण मेहनत घेतली जिजाऊ मातेंनी. त्यांच्या विचारांची, संस्काराची पायाभरणी त्यांनी लहानपणापासूनच केली. स्वराज्य स्थापायचं आहे हा महान संकल्प शिवरायांच्या मनात जागवणारी शक्ती म्हणजेच जिजाऊंचंच स्त्रीत्व होतं. म्हणून काल श्रीकल्पजींनी आपल्याला आपल्यामधील स्त्रीत्वाची खरी ओळख करून दिली. आजच्या युगामध्ये आपण सगळे विसरत चाललो आहोत, नक्की स्त्रीत्व म्हणजे काय. जीवनामध्ये स्त्रीत्वाचे वेगळे वेगळे शृंगार आपल्याला समजले. घराच्या हॉलमध्ये ती वेगळी असते, अंगणामध्ये ती वेगळी असते, तिच्या ऑफिसमध्ये तिची भूमिका वेगळी असते, आपल्या मुलांसोबत ती प्रेमळ असते, सासू सासऱ्यांसोबत ती कोमल असते. अशा प्रकारे तिच्या अनेक भूमिका असतात आणि ह्याच भूमिका म्हणजे तिच्यातील स्त्रीत्वाची शक्ती असते. जगणं सुंदर होतं जेव्हा त्यात स्त्रीत्व असतं. काल झालेल्या Nanijdham Shashwat Sukham YouTube चॅनलवर आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो. आता मित्रांनो, आपल्या मनात निश्चितच काहीतरी प्रश्न आलेच असणार आहेत, तर आम्हाला खाली कमेंटद्वारे नक्की कळवा. ही एक सुवर्ण संधी आहे श्रीकल्पजींसोबत कनेक्ट होण्याची. तर हो मित्रांनो, ही संधी तुम्ही चुकवू नका. Love you Shrikalp.